वृश्चिक राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा वृश्चिक राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. सूर्य, चंद्र, मंगळ, बुध आणि शुक्र हे ग्रह लवकर आपलं राशी परिवर्तन करतात. त्या मानानं गुरु, शनी, राहू, केतू या ग्रहांना राशी परिवर्तन करण्यासाठी खूप वेळ लागतो, म्हणजे एका राशीमध्ये ते जास्त आपला काळ व्यतीत करतात. मग वर्ष बदल सुरू झाला की प्रत्येकाला वाटतं की या नवीन वर्षामध्ये माझ्यासाठी माझ्या ग्रहांनी काय आणलंय. हीच तर माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. 2025मध्ये होणारं गुरुचं, शनीचं, राहू केतूचं होणारं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा वृश्चिक राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम. एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, मनुष्य म्हटला की सुख आणि दुःख हे ठरलेलं असतं. अगदी एका नाण्याच्या ह्या दोनच बाजू असतात. जीवनामध्ये कुठे थांबावं, कुठे निर्णय घ्यावा या सगळ्या गोष्टींची जर आपल्याला माहिती होत असेल तर ती ज्योतिषाच्या माध्यमानं होत असते आणि आपल्याला आपला भविष्यकाळ त्या माध्यमानं चांगला करून घेता येतो. 2025 या वर्षामध्ये गुरुग्रह 3 वेळेला आपलं राशी परिवर्तन करतोय. यात सगळ्यात प्रथम 14 मेला मिथुन राशीमध्ये येत आहे ते वृषभ राशीतून रात्री 10:35. पुनश्च एकदा वर्षाच्या शेवटी म्हणजे 18 ऑक्टोबरला कर्क राशीमध्ये येत आहे रात्रीचे 7:41. पुढे ते परत वक्री म्हणजे परत ते मिथुन राशीमध्ये येतील 5 डिसेंबरला संध्याकाळी 5:30. याचबरोबर शनी ग्रह 29 मार्च 2025 या दिवशी मीन राशीमध्ये येतोय कुंभ राशीतनं रात्री 9:42. त्याचबरोबर राहू ग्रह वक्री होतोय 29 मे 2025 या दिवसाला रात्री 10:26, त्यांच्याबरोबर केतू सुद्धा होतोय. मग हे ग्रह परिवर्तन झाल्यानंतर वृश्चिक राशीच्या जातकांसाठी याचा परिणाम काय असणार आहे हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. वृश्चिक राशी.
वृश्चिक राशीच्या जातकांसाठी गुरुग्रह 14 मे पर्यंत सप्तम स्थानामध्ये विराजमान असणार आहे. सप्तमातला गुरु हा वैवाहिक सुख चांगलं देतो, मनासारखी पत्नी मनासारखा पती प्राप्त होतो आणि विशेष म्हणजे तो चांगल्या ठिकाणी नोकरीला सुद्धा असतो. सप्तमातल्या गुरुमुळे 14 मे पर्यंत भागीदारीत व्यवसायाला चालना द्या. भागीदारीमध्ये काही निर्णय घ्यायचे ते लवकर घेऊन टाका. त्याचबरोबर 14 मे पर्यंत आपल्या कामाला वाढवता येत असेल, एका युनिटचे 2 युनिट आपल्याला करायचे असेल, आपल्या कामाचा जो कार्यभाग आहे तो वाढवायचा असेल, या सगळ्यांच्या दृष्टीनं वृश्चिक राशीच्या जातकांसाठी 14 मे पर्यंतचा कालखंड अतिशय उत्तम ज्योतिषशास्त्रानं सांगितलेला आहे. त्याचबरोबर ज्यांच्या लग्नाला अडचणी अडथळे येत होते, या 2025च्या पहिल्या कालखंडामध्ये म्हणजे जानेवारीपासनं ते 14 मे पर्यंतचा कालखंड अतिशय उत्तम लाभप्रद अध्यात्माशी निगडित जीवनसाथी प्राप्त करून देणारा असणार आहे. 14 मेच्या नंतर ज्या वेळेला गुरुग्रह हे अष्टम स्थानामध्ये जातील त्यावेळेला ते एका जागेवरती स्थिर तुम्हाला बसू देणार नाही, कामातील गतीला थंड करतील, परंतु हा योग दीर्घायू देणार आहे. परंतु त्याचबरोबर अग्निमांद्य असेल, अपचनाचे विकार असेल, या गोष्टीने तुम्ही त्रस्त होऊन जाल. बाहेरच्या खाण्याकडे शक्यतो दुर्लक्ष तुम्हाला करावं लागणार आहे. घरातल्या खाण्याला तुम्हाला प्राधान्य द्यावं लागणार आहे. यात विशेष करून सप्तमातला गुरु हा चांगली पत्नी चांगला पती तर देतोच, परंतु ज्या वेळेला तो अष्टमामध्ये जातो त्यावेळेला तो स्त्रीकडनं चांगली धनप्राप्ती देतो, वारसा हक्कानं धनलाभ देतो. मृत्यूपत्राच्या बाबतीत विम्याचे काही कागदपत्र बरेच दिवस झाले गुरुजी आम्ही चकरा मारून थकलो, पूर्ण होत नाहीये, कधी यातनं आम्हाला सुटका मिळेल, आमचे अडकलेले पैसे मिळतील, तर 14 मेच्या नंतर हा कालखंड आपल्याला यश, कीर्ती आणि लाभ देणारा ठरून जाईल. फक्त या कालावधीमध्ये तुम्हाला एका जागेवर स्थिर कसं राहता येईल, हातात घेतलेलं एक काम पूर्ण कसं करता येईल, नाही तर मग एक ना धड भाराभर चिंध्या, असं नाही होऊ द्यायचं. तर हातात घेतलेलं काम पहिलं पूर्ण करा, हे सांगणारं हे वर्ष आहे.
18 ऑक्टोबर ते 5 डिसेंबर पर्यंत ज्या वेळेला भाग्यस्थानामध्ये गुरुदेव जातील, चांगल्या गुरूंची प्राप्ती करून देतील. त्या कालखंडामध्ये तीर्थयात्रा होईल, एखाद्या आध्यात्मिक ग्रंथाचं पारायण होईल आणि तुमच्या कार्याला यशाला गवसणी घालण्यासाठी चांगले लोक तुमच्या बरोबर आल्याशिवाय राहणार नाहीये. त्याचबरोबर 29 मे या कालखंडाचा जर आपण विचार केला तर या दिवशी राहू ग्रह वक्री होत आहे ते कुंभ राशीमध्ये रात्री 10:26. त्याच दिवशी केतू ग्रह सुद्धा वक्री होतोय. मग चतुर्थ स्थानामध्ये आलेला राहू ग्रह हा आईला त्रास देतो म्हणजे देतो. मग वृश्चिक राशीच्या लोकांना आईच्या प्रकृतीची काळजी घ्यायची आहे. चिंता वाढवणारा योग आहे, परंतु ही चिंता कसली आहे तर घरातील लोकांच्या सदस्यांच्या प्रकृतीची. मग कुठलंही दुखणं, कुठलीही व्याधी पीडा ही अंगावरती न काढता चांगल्या डॉक्टरांचं मार्गदर्शन हे वृश्चिक राशीच्या लोकांना नेहमी योग्य आणि लाभप्रद ठरणार आहे. हा चतुर्थातला राहू आईच्या प्रकृतीचा त्रास सोडला, घरातील सदस्यांच्या प्रकृतीचा जर त्रास सोडला, स्थावर इस्टेट देतो, जमीन जुमला देतो, शेती देतो, गुरं ढोरं घ्यायला लावतो, वाहनाचं सुख प्राप्त करून देतो. काय विचारावं या राहूचं सुख. म्हणून शक्य असेल तर वृश्चिक राशीच्या लोकांनी 29 मेच्या नंतर स्वतःच्या वास्तूचा, वाहनाचा विचार करावा आणि महादेवांचं पूजन हे नेहमी आपल्या पूजनामध्ये असावं. त्याचबरोबर हा राहू ज्या वेळेला पराक्रम स्थानामध्ये विराजमान असणार आहे, म्हणजेच 29 मे पर्यंत तृतीय स्थानामध्ये, तोपर्यंत पराक्रमाला काही तडजोड नाही आहे. फक्त आपल्या लहान बहीण भावाला समजून घ्या, छोट्या मोठ्या कारणानं खटके उडू शकतात, हे समजलं म्हणजे तुम्ही जिंकलं. त्याचबरोबर 29 मार्च 2025 या दिवशी रात्री 9:42 शनी महाराज हे पंचमस्थानामध्ये येत आहे, म्हणजेच मीन राशीमध्ये येत आहे. ज्या वेळेला ते चतुर्थात आहे, मार्च पर्यंत शशनावाच्या पंचमहापुरुष योगापैकी राजयोगामध्ये आहे. मग या कालखंडापर्यंत आपण घेतलेल्या सगळ्या कष्टाला, मेहनतीला यश तर येईलच, पण ज्या वेळेला ते पंचमस्थानामध्ये जातील, राजकारणामध्ये यश देतील.
वकिलीमध्ये प्रॅक्टिस करत असाल, वकिलीची काही परीक्षा देत असाल, जज होण्यासाठी काही करत असाल, स्पर्धा परीक्षा देत असाल, इंजिनिअरिंगच्या संदर्भातली काही यश परीक्षा देण्याचा विचार करत असाल तर त्यामध्ये यशस्वी व्हाल. विज्ञानाच्या दृष्टीनं जे सायन्स फॅकल्टीकडे वळालेले विद्यार्थी आहेत त्यांना कृषी क्षेत्राच्या संदर्भामध्ये जर त्यांनी करिअर करायचं ठरवलं तर ते प्रगतीकडे जाणार आहे. हा पंचमातला शनी दत्तक संतती योग देतो. ज्यांना कोणाला संतती नाही ते दत्तक संतती घेतात. पंचमातला शनी संततीला अडथळा निर्माण करतो. म्हणजेच काय तर मार्च महिन्याच्या आत जर संततीचा चान्स घ्यायचा असेल तर या वृश्चिक राशीच्या जातकांनी जर घेतला तर तो योग्य आहे. मार्च महिन्यानंतर त्यामध्ये अडथळे येऊ शकतात. कुठल्या प्रकारच्या व्यवसायामध्ये जमीन खरेदी विक्री, खाणीचा व्यवहार, तेलाचा व्यापार, लोखंडाचा व्यापार, पोलादाचा व्यापार, घर बांधण्यासाठी लागणारं बिल्डिंग मटेरियल्स डेव्हलपमेंटचं साहित्य, या सगळ्या दृष्टीनं हा कालखंड अतिशय लाभप्रद आणि यश घेऊन आलेला आहे. ज्या गर्भवती आहे त्यांनी मार्च महिन्याच्या नंतर स्वतःच्या आरोग्याची काळजी डॉक्टरांनी सांगितल्या पद्धतीने घ्यावी. मुलांनी अभ्यासाकडे लक्ष केंद्रित करावं, हे त्यांच्यासाठी या वर्षाचं विशेष गमक आहे. मित्रांनो, हे होतं वृश्चिक राशीच्या जातकांसाठी 2025 या वर्षातील संपूर्ण वर्षाचं राशी भविष्य. आपला सर्वांना इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे इंग्रजी वर्ष तुम्हाला चांगलं आरोग्य देणारं, तुम्हाला धनप्राप्ती करून देणारं असो अशी त्र्यंबक राजाच्या चरणी प्रार्थना. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.